Hello friend, welcome to my channel. तर आज आपण बनवणार आहोत गुलाबजामुन. त्यासाठी लागणारं साहित्य एक वाटी रवा, एक वाटी दूध, एक वाटी साखर आणि विलायची पावडर. तर मी इथे एका पॅन गंजामध्ये चार कप पाणी ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये एक वाटी साखर घातलेली आहे. ती आपल्याला छान मिक्स करून घ्यायची आहे. तर ही बघा, ही छान मिक्स करून घ्यायची आहे. हिला छान उकळी येईपर्यंत शिजून घ्यायचं आहे. यामध्ये मी विलायचीची जी साल होती ते पण घातलेली आहे. विलायची पावडर बनवलं आणि त्याची वरची जी साल होती ते मी या पाकामध्ये घातलेली आहे. पाकाला छान टेस्ट येते यामुळे. तर हा बघा, आपला पाक छान शिजलेला आहे. हा आपण साईडला ठेवूया. नंतर मी इथे एका कढईमध्ये दोन चमचे तूप घातलेला आहे आणि या तुपामध्ये आपल्याला रवा छान भाजून घ्यायचा आहे. तर हे बघा, असं छान भाजून घ्यायचा हा रवा. या रव्यामध्ये आपल्याला थोडं थोडं दूध घालून मिक्स करायचं आहे. एकदम नाही टाकायचं, थोडं थोडं टाकायचं आहे, ज्याने आपल्या रव्याच्या गुठळ्या होणार नाही. थोडं थोडं मिक्स करायचं आणि याचा छान घट्ट असा गोळा तयार करून घ्यायचा. हे बघा असा. याला आपण एका ताटात काढून घेऊया. आता यामध्ये आपण विलायची पावडर घालून छान मिक्स करून घेऊया. विलायची पावडरमुळे गुलाबजामुन अतिशय स्वादिष्ट लागतात. तर हे बघा, अशा प्रकारे छान मिक्स करून घेतलं. गरमच आहे ते. त्याचे छान छोटे छोटे गोळे तयार करून घेऊया. हे बघा, गोळे तयार आहेत. आता मी इथे एका कढईमध्ये पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर यामध्ये आपल्याला हळूहळू हे गोळे टाकून घ्यायचे आहे. गॅसची फ्लेम जरा स्लो करायची आहे. मंद आचेवर आपल्याला हे गोळे छान शिजून घ्यायचे आहे. मंद आचेवर गोळे आतून छान शिजतात. हे गोळे छान आपल्याला लालसर रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे आहे.
दुसरं घालतो ना कोणतंही.
यामध्ये चम्मच अजिबात घालायचा नाही.
पाहू ना.
चम्मच घातला तर ते फुटून जातील. जोपर्यंत याला छान कलर येत नाही तोपर्यंत त्यावर चम्मच घालायचा नाही. कलर यायला लागला का मग ते अर इकडून तिकडे अरत परत करायचे. तर हे बघा, आपले गोळे छान झालेले आहेत. हे आपण असेच पाकात घालून घेऊया. दहा मिनटं पाकात मुरू द्यायचे. हे बघा, छान फुगलेले आहेत. तर भेटूया, धन्यवाद.